महावितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त महावितरण कंपनीच्या मार्फत एक जून ते सहा जून या कालावधीत सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे कोपरगाव शहरात आज पाच जून रोजी फेरी काढून ग्राहकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे हातात सुरक्षा जनजागृतीचे फलक घेऊन नागरिकांचे लक्ष या माध्यमातून वेधले आहे या फेरीला शहरातील महावितरण कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली होती धनंजय धांडे अतिरिक्त कार्यकारी अभियंता कोपरगाव शहर अतुल खंदारे सहाय्यक अभियंता कोपरगाव शहर दिनेश पांडोरे सहाय्यक अभियंता पंकजा मेहता सहाय्यक अभियंता अजय शिंदे कनिष्ठ अभियंता सुषमा नागरगोजे लेखापाल यांच्यासह कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते महावितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापना निमित्त महावितरण तर्फे दिनांक एक जून ते सहा जून हा सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात आहे त्या अनुषंगाने आज आ, फेरी प्रभात फेरीच्या निमित्ताने जनजागृती व्हावी या उद्देशाने ही फेरी आयोजित करण्यात आलेली आहे या फेरीमध्ये महावितरायण कोपरगाव शहर उपविभाग व ग्रामीण उपविभाग यातील कर्मचारी अधिकारी तसेच जनमित्र यांचा मोठ्या संख्येने सहभाग आहे आणि लोकांमध्ये विजेबाबत जनजागृती व्हावी विजेचे अपघात टाळण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या याबद्दलचे फलक आम्ही घेऊन शहरामध्ये ही रॅली काढलेली आहे याचा उद्देश एकच आहे की सर्वांनी विजेचा सुरक्षितपणे वापर करावा स्वतःही सुरक्षित राहावे आणि इतरांनाही सुरक्षित ठेवावे तसेच यामध्ये या जनमित्रांना सुद्धा सुरक्षेची साधनं वापरण्याबाबत त्यांना सुद्धा सूचित करण्यात आलेले आहे धन्यवाद डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा